The idea of democracy या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? सॅम पित्रोदा. बेल्जियममधील विटो कंपनी भारतात कोठे बायोडिझेल प्रकल्प सुरू करणार आहे? अयोध्या, उत्तर प्रदेश. स्पेस एक्सने TSTA-1A हा उपग्रह कोणत्या रॉकेटद्वारे अवकाशात प्रक्षेपित केला? Falcon 9. IIT Madras पहिले आंतरराष्ट्रीय कॅम्पस खालीलपैकी कोठे स्थापन करणार आहे? टांझानिया. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCचे सध्याचे अध्यक्ष कोण बनले आहेत? रजनीश शेठ. केंद्र सरकारने 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केली आहे? अरविंद पनगारिया. मानवी विकास निर्देशांक 2022मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? 134व्या. अलीकडेच निधन झालेले मनोहर जोशी कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? महाराष्ट्र. अमेरिकेतील कोणत्या राज्याने दिवाळीला अधिकृत राज्य सुट्टी जाहीर केली आहे? पेनसिल्व्हेनिया. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? प्रमोद अग्रवाल. 1959चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023मध्ये 64 वर्षानंतर कोणास मिळाला? Dalai Lama. Hero super cup 2023चा विजेता संघ कोणता आहे? Odisha FC. QS रँकिंगनुसार भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ कोणते ठरले आहे? JNU विद्यापीठ, नवी दिल्ली. महाराष्ट्र ST लालपरीच्या पहिल्या महिला चालक कोण बनल्या आहेत? अर्चना आत्राम. नंदबाबा दूध मिशन ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? उत्तर प्रदेश. कोणत्या राज्याने शक्ती योजनेअंतर्गत महिलांसाठी मोफत बससेवा सुरू केली आहे? कर्नाटक. I am Adyar, Adyar is me ही मोहीम कोणत्या बँकेने सुरू केली आहे? Federal bank. 2023च्या पाचव्या अन्न सुरक्षा निर्देशांकात कोणते राज्य अव्वल आहे? केरळ.
CSEच्या अहवालानुसार पर्यावरणीय कामगिरीबाबत भारतातील अव्वल राज्य कोणते आहे? तेलंगणा. भारताने अग्नी प्राईम या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोठे घेतली? ओडिसा. दुसऱ्या महिला प्रीमियर लीग 2024चे विजेतेपद कोणी पटकावले? Royal challengers Bengaluru, RCB. खालीलपैकी कोणती नोट चलनातून बाद करण्यात आली आहे? 2000. हरियाणा राज्याचे नवे मुख्यमंत्री कोण बनले आहेत? नायब सिंह सैनी. प्रत्येक डॉट बॉलमागे 500 झाडे लावण्याचा निर्णय कोणत्या देशाच्या क्रिकेट बोर्डाने घेतला? भारत. फोर्ब्सच्या बिलियनियर्स इंडेक्समध्ये बर्नार्ड एर्नॉल्ट कितव्या स्थानी आहेत? पहिल्या. गोवर्धन गोवंश सेवा केंद्र ही योजना कोणत्या राज्य सरकारची आहे? महाराष्ट्र. देशातील पहिले एकूण ई शासित राज्य कोणते बनले आहे? केरळ. इंस्टाग्रामवर 250 मिलियन फॉलोअर्स असणारा आशियातील प्रथम व्यक्ती कोण आहे? विराट कोहली. ऑस्ट्रेलियन ओपन 2024चा पुरुष एकेरी विजेता कोण बनला आहे? यानिक सिन्नर. निवडणूक आयोगाने पंजाबचा स्टेट आयकॉन कोणास बनवले आहे? शुभमन गिल. सौदी अरेबियाच्या पहिल्या महिला अंतराळवीर कोण बनल्या आहेत? रायनाह बर्नावी. महतारी वंदना योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे? छत्तीसगड. महाराष्ट्रातील प्राचीन मंदिरांचा जीर्णोद्धार कोणाद्वारे केला जाणार आहे? MSRDC. एक राज्य एक गणवेश ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? महाराष्ट्र. जगात कोणत्या देशाचा भांडवल बाजार प्रथम स्थानी आहे? अमेरिका. आसिफ अली झरदारी हे कोणत्या देशाचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत? पाकिस्तान. महाराष्ट्र शासनाच्या स्वच्छ मुख अभियानाचा राजदूत कोण आहे?
सचिन तेंडुलकर. पंतप्रधानांच्या सुरक्षिततेची जबाबदारी कोणत्या दलाकडे सोपवण्यात आली आहे? SPG. Reserve bank of इंडियाला 1 एप्रिल 2024मध्ये किती वर्षे पूर्ण झाली? 90 वर्ष. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? प्रशांत दामले. स्लाइसच्या नवीन राजदूत कोण बनले आहेत? नयनतारा. चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी स्पर्धा 2024 कोठे पार पडल्या? गुवाहाटी, आसाम. फिबा 3x3 विश्वचषक 2023 पुरुष विजेता संघ कोणता आहे? सर्बिया. रणजी ट्रॉफी 2024चा विजेता संघ कोणता आहे? मुंबई. ICC ODI पुरुष क्रिकेट विश्वचषक 2023 कोणत्या देशामध्ये पार पडला? भारत. अलीकडेच निधन पावलेल्या प्रभा अत्रे यांचा संबंध कशाशी होता? संगीत. बिपरजॉय या चक्रीवादळाची निर्मिती कोणत्या समुद्रात झाली? अरबी समुद्र. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नामांतरण अहिल्यानगर करण्यात आले आहे? अहमदनगर. जागतिक हवामान संघटनेचे अध्यक्ष कोण बनले आहेत? अब्दुल अल मंडौस. जगातील सर्वात मोठ्या संवर्धन परिषदेचे आयोजन 2025मध्ये कोणता देश करणार आहे? UAE. Saudi Arabia Grand Prix 2024चा विजेता कोण बनला आहे? मॅक्स वर्स्टॅपेन. भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च नागरिक पुरस्कार मिळाला आहे? सुरिनाम. रशिया या देशाचे राष्ट्राध्यक्ष सध्या कोण आहेत? व्लादिमीर पुतीन. ओडिशामधील बालासोर येथे अपघात झालेल्या रेल्वेगाडीचे नाव काय आहे? कोरोमंडल एक्सप्रेस. भारतातील पहिली डिलक्स ट्रेन डेक्कन क्वीनला किती वर्षे पूर्ण झाली? 93. जागतिक हवामान संघटनेच्या पहिल्या महिला महासचिव कोण बनल्या आहेत?
सेलेस्टे साउलो. 100 डेज 100 पेज ही मोहीम कोणत्या बँकेने सुरू केली आहे? RBI. परकीय गुंतवणुकीमध्ये भारतातील अव्वल राज्य कोणते बनले आहे? महाराष्ट्र. भारतातील पहिली महिला NCC cadet कोण बनली आहे? शालिनी सिंह. जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 7 एप्रिल. कोणत्या नृत्याने 11,000 नर्तक व वादकांसह गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवला आहे? बिहू. मोझांबिकमधील बुजी पुलाचे उद्घाटन कोणी केले? एस जयशंकर. फिलिप न्यूसी हे कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत? मोझांबिक. सायबर क्राईम इंडेक्स 2024मध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? 10व्या. फेमिना मिस इंडिया 2023ची विजेता कोण बनली आहे? नंदिनी गुप्ता. टेस्टमध्ये सर्वाधिक 700 विकेट घेणारा पहिला वेगवान गोलंदाज कोण बनला आहे? जेम्स अँडरसन. आशियाई कुस्ती स्पर्धा 2023मध्ये भारतासाठी पहिले सुवर्णपदक कोणी जिंकले? अमन सेहरावत. जगातील सर्वात मोठे नार्को स्टेट कोणता देश बनला आहे? सिरिया. 2023मध्ये खालीलपैकी कोणास प्रवास भारतीय सन्मानाने गौरविण्यात आले? राज सुब्रमण्यम. भारतातील पहिले आंतरराष्ट्रीय जहाज कोणते बनले आहे? MV Impress. MV Impress या क्रूज जहाजाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? सर्वानंद सोनोवाल. स्वतःची इंटरनेट सेवा सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? केरळ. केरळने सुरू केलेल्या इंटरनेट सेवेचे नाव काय आहे? के phone. The Power of One Thought हे पुस्तक कोणाचे आहे?
BK Shivani. जागतिक वारसा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 18 एप्रिल. क्रिस्टलिना जॉर्जिवा कोणत्या संस्थेच्या MD बनल्या आहेत? IMF. जगातील सर्वात जास्त लोकसंख्या कोणत्या देशात आहे? भारत. थावे महोत्सव खालीलपैकी कोठे पार पडला? गोपालगंज, बिहार. 2023चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? आशा भोसले. इंटरकॉन्टिनेंटल कप 2025चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? ओडिसा, भुवनेश्वर. मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? रवींद्र कुलकर्णी. नालंदा या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? अभय के. वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिकनुसार जगातील सर्वात प्रदूषित हवा असणारे शहर कोणते? लाहोर. मूलपेटा हे बंदर कोणत्या राज्यात बनवले जात आहे? आंध्र प्रदेश. सरकारी विभागांमध्ये 100% EV असलेले भारतातील पहिले राज्य कोणते असणार आहे? उत्तर प्रदेश. IPL इतिहासातील सर्वाधिक महागडा खेळाडू कोण बनला आहे? Mitchell Starc. Sunrisers Hyderabad या संघाने किती वेळा IPL trophy जिंकली आहे? एक वेळा. ICC पुरुष एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक 2023चा उपविजेता संघ कोणता आहे? भारत. 15 एप्रिलला कोणत्या राज्याने आपला 77वा स्थापना दिवस साजरा केला? हिमाचल प्रदेश. ज्युनियर आशिया कप 2023चा विजेता संघ कोणता आहे? भारत. विप्रो उद्योग समूहाचे नवीन CEO कोण बनले आहेत? श्रीनिवास पालिया. 2023च्या जगातील सर्वात श्रीमंत शहराच्या यादीतील अव्वल शहर कोणते आहे? न्यूयॉर्क. शौर्य पुरस्कार प्राप्त करणारी पहिली IAF महिला कोण बनली आहे? दीपिका मिश्रा. दरवर्षी पृथ्वी दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
22 एप्रिल. एक पंचायत एक खेळाचे मैदान हा प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केला आहे? केरळ. अनोळखी मृतदेहांसाठी DNA database विकसित करणारे भारतातील प्रथम राज्य कोणते आहे? हिमाचल प्रदेश. दुसऱ्यांदा लंडन मॅरेथॉन जिंकणारे केल्विन किप्टम हे कोणत्या देशाचे आहेत? केनिया. जागतिक बँकेच्या लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्समध्ये भारत कितव्या स्थानी आहे? 38व्या. भारतातील पहिल्या वॉटर मेट्रोचे उद्घाटन पंतप्रधान मोदींनी कोठे केले? कोची, केरळ. सुदानमधून भारतीयांना बाहेर काढण्यासाठी कोणते ऑपरेशन राबविण्यात आले होते? ऑपरेशन कावेरी.